परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन बावीस जुलै. परमार्थासाठी अंतःकरणस्थिती. परमार्थ होण्यासाठी संवेदनशील आणि हळुवार अंतःकरण हवे. परमार्थ काही वृक्ष मनाने करायची गोष्ट नाही. त्यासाठी अंतःकरणात प्रेम, आर्तता, श्रद्धा हवी. कधीकधी आपण खूप भावनाप्रधान असतो, संवेदनशील असतो, पण ते आपल्या देहमनबुद्धीबाबत, संसाराबाबत, वैयक्तिक मान अपमानाबाबत. कुणी थोडेसे कठोर बोलले तर सहन होत नाही, डोळ्यातून पाणी येते, अपमान जिव्हारी लागतो, तो विसरू शकत नाही. अपयशाने, सांपत्तिक नुकसानीने खचून जातो. रामकृष्ण परमहंस म्हणत, साधे दोन पैसे हरवले तर लोक घागरभर अश्रू ढाळतात, पण देव भेटत नाही म्हणून कुणाच्या डोळ्यातून टिपूसभर पाणी येत नाही. हा सांसारिक गोष्टींबाबत मनाचा हळवेपणा, संवेदनशीलता आपल्याला मायाममतेच्या बंधनात अडकवते. संत देखील हळवे असतात, हळूवार अंतःकरणाचे असतात. श्रीधर स्वामी महाराजांचा फोटो आपण पाहिला आहे. त्यातील त्यांचे डोळे बघितले की समजते किती हळूवार नजर असावी. अशी करुणामय प्रेमदृष्टी, त्यातून अंतःकरणाचा हळूवारपणाच प्रतीत होतो. हे प्रेम, ही करुणा परमार्थाच्या आड येत नाही, कारण हे प्रेम व्यापक आहे, ही करुणा व्यापक आहे. भक्त प्रल्हादाची गोष्ट आपल्याला माहीत आहे. आश्रमात गुरु शिकवत होते क ची बाराखडी, क का की की, आणि प्रल्हादाच्या डोळ्यात पाणी आले. तो थांबला. राजाचा मुलगा, त्याच्या डोळ्यातील पाणी बघून अध्यापक घाबरले. त्यांनी विचारले, बाळ काय झालं, काही दुखतंय का? प्रल्हाद म्हणाला, क म्हटल्यावर मला कृष्णाची आठवण झाली. आता ही कोमलताच आहे अंतःकरणाची. स्वामी स्वरूपानंदांची एक साकी आहे. कोमल अंतःकरण आमुचे जणू फुलाहुनी फूल, परी वज्राहुनी कठीण लागता मोहाची चाहूल. असे अंतःकरण परमार्थाच्या बोधाच्या आड येत नाही.
आपण स्वतःला तपासून घ्यायला लागेल, मग कळेल की आपल्या डोळ्यातून पाणी केव्हा येते. ते भगवंतासाठी येत असेल तर हरकत नाही, मात्र ते जर सांसारिक सुखदुःखातून येत असेल तर मग जीवनात विवेक उतरवण्याची आवश्यकता आहे. विवेकाने समजून घ्यायला लागेल की आहे ही परिस्थिती काही नित्यासाठी नाही, ती बदलणार आहे. जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शनम असे ज्ञानी पुरुषाचे लक्षण भगवद्गीतेत सांगितलेले आहे. परमार्थ सांगतो की प्रत्येकाच्या जीवनात या गोष्टी येणारच आहेत. आधीच त्याबद्दलची कल्पना करून ठेवावी. प्रसंग येण्यापूर्वीच त्याला सामोरे जाण्यासाठी तयार असावे. जीवनातील खूप अवघड प्रसंग देखील विवेकाने स्वीकारता येतात. सत्संगतीत हा विवेक प्राप्त होतो. समर्थ म्हणतात, देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. नियमित केलेल्या श्रवण मननाने अंतःकरणात विवेक जागृत होतो, तर गुरुपदिष्ट मार्गाने केलेल्या नित्याच्या साधनाने तो अंतःकरणात सुप्रतिष्ठित होतो. साधनकाळाव्यतिरिक्त असलेले बावीस तेवीस तास हे परीक्षेचे असतात. श्रवण किती ठसले आहे हे व्यवहार करत असतानाच कळते. सदैव सजग राहावे लागते. प्रत्येक क्षणाला जर भावना केली की मी आत्मरूप आहे, तर कितीतरी चांगले क्षण आपल्या अनुभवाला येतील. एक एक बिंदू मिळूनच सिंधू होत असतो. रोज जमेल तेवढे जमवायचा प्रयत्न करायचा. नाही जमले तर त्याची खंत न करता पुढचा क्षण साधण्यासाठी प्रयत्नशील व्हायचे. मग परमार्थ अवघड नाही. परमार्थ हा व्यक्तीला आनंदाकडे घेऊन जाणारा आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.